विचारू का?
विचारा विचारा.
हं? गावात लोकसंख्या किती
लोकसंख्या पाच लाख.
जवळपास? अं, मतदार मग किती असेल?
मतदान असं तीन हजार तीन साडेतीन हजार पर्यंत असेल.
तीन साडेतीन हजार.
हो.
हां.
हं, मग आता इथं समाज कोणते कोणते?
इथं आमच्या गावामध्ये आम सगळे समाज आहे. मुस्लिम आहे, बौद्ध आहे, अं, मातंग समाज आहे, मराठा.
सगळे समाज. हं, हं. आरक्षणाचा काय विषय आहे?
आरक्षणाचा मेन पॉईंट आहे.
ते काय वाटतं, आरक्षणाचा आता मुद्दा घेतला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये, आ, व अपक्ष नाही कोणी इथून मग हजाराच्या पाटलांनी सांगितलं नाही पाहिजे राव सगळीकडं, प्रत्येक जिल्ह्यात पाहिजे माहिती आहे का?
नाही नाही, जरांगे पाटलाचा उमेदवारच नाही.
हे बा, आम्हाला अशा प्रायव्हेट ड्युट्या करावं लागत.
नाही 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 पाय पाहिजे पण विषय
आम्ही सुद्धा प्रायव्हेट ड्युट्या खूप करायला लागलो असे.
हम्म.
नाही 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 विषय काय माहिती का, त्या उमेदवार जर दिला असता तर समाजामध्ये फूट पडली असती.
हम्म.
विषय मेन मेन कारण का कशामुळं?
आपले ते समाज एक करता नाही का?
नाही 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 विषय असा आहे की आप आपलं जे मराठा समाज आहे तो रा राजकारण म्हणजे याच्या अंगामध्ये नसा नसाच राजकारण आहे.
हम्म.
रा राजकारण नसा नसा असल्यामुळं अं, म- समाज डिवाइड व्हायला काही टाईम लागत नाही. आणि आता जर त्यांना अं, जर आपण अं, ते जरांगे पाटलांनी जे सांगितलं की का- जे कार्यक्रम लावला एकदम परफेक्ट लावला.
आमच्या आमच्या जिल्ह्यातला माणूस जसं उभं केला आपण शुभम शुभम साबळे.
हां चालेल.
हां.
हां सा हां ते साबळे जालना जिल्ह्यामध्ये.
जालना जिल्ह्यामध्ये आता याला तसंच मग पुऱ्या जिल्ह्यामध्ये एखादा माणूस उभा करायला पाहिजे जरांगे पाटला.
नाही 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 जरांगे पाटलांनी उभा नाहीच केलंच नाही त्याला त्याला कुठं उभा केलं?
आता कोणाला
हा, साबळेला उभाच नाही केलं.
आम्हाला बीड जिल्ह्यात
साबळे स्वतः उभा राहिले.
नाही ना, जरांगे पाटलांनी सांगितलं म्हणून उभे ना.
नाही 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 नाही
नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला?
मग
साबळे स्वतःच्या जीव- अं, हिमतीवर उभा राहिली आणि त्यांना
लोक
स्वतःची जोर
शंभर टक्के हा सपोर्ट आम्ही त्यांच्या
सपोर्ट करतीलच ना.
आज पूर्ण मराठ्यांनी सपोर्ट जरा.
प्रचाराला जाणार आम्ही एक एक दिवस.
आपल्या इथून नाही, इथून या- या जिल्ह्यातून
हा नाही इथं इथून विषय असा आहे की इथं अं, इथं भरपूर अं, तसा आश्वासक चेहरा नव्हता, तसे लंबडे चेहरे आहेत, पण त्यांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन हा त्या आम्हाला मेन बीजेपीचा उमेदवार पाडायचा
त्या राड्यात बीजेपीचं उमेदवार आहे ना, आम्हाला बीजे उमेदवारच पाडायचा मेन म्हणजे.
तेच करायचं, दुसरं काय करायचं?
आम्हाला पाडायचं फक्त त्यालाच, आमचं टार्गेटच ते.
सहा महिने नुसतं घुमवलं, सहा महिने घुमवलं त्यांनी, सहा महिने घुमवलं नुसतं.
टार्गेट ते. हां सहा महिने काय सगळ्याच पक्षांनी तसं घुमिले, त्याबद्दल काहीच विषय नाही. पण आता तर हां आता घुमिले घुमायचं तर काय
आता तर दिलं दिलं म्हणून सहा महिने घुमवलं ना, अवघड होऊन राहिलं. आम्हाला या असं पाचशे पाचशे रुपये रोजानं द्यावं लागलं, प्रायव्हेट ड्युट्या करायला लागलं.
हां हे.
नाही गुटपाटी नाही, अवतारात नका जाऊ. अवघड वाटत अजून
काय माहिती का, हे जे कार्यक्रम लावला हे बरोबर कार्यक्रम लावला त्याला नंतर बी जी नंतर निवडणूक होणार आहे त्यांना बघा तुम्ही कसा खटका बसतो ह्यांना.
काय वाटतं मग आरक्षणामुळे ना, आरक्षणाचा मुद्दा मेन आहे, तो मेन मुद्द्यानंतर
हां मेन आरक्षणाचा मुद्दा आहे ना, आरक्षणाचा मुद्दा जर ह्या निवडणुकीमुळे बाजूला पडला असता पडला
काय नाही पडला मुद्दा, आपण बाजूला ठेवू राहिलो. आपण इलेक्शन टायमाला करा बरं दांगोडा मराठा समाजानं.
नाही होणारच ना तसं.
मग सगळे एक पाहिजे, कोणी म्हणतं काय करायचं, कोणी काय करायचं, काय करायचं.
एका एका रात्रीतच अं, जसं मोदी जशी मोदीची हवा होती, नाही नाही, जशी मोदीची हवा रुपया न खर्च करता रुपया न घेता त्यांना मतदान केलं होतं.
हम्म.
दो दो हे पाच दहा वर्ष झाले मतदान करतो बीजेपी, रुपया न घेता रुपया काही करता बी नाही.
मग तो समजा मोदी तर ठीक आहे, नॅशनल लेवलला काम चांगलं आहे त्याचं, पण खालच्याचं काम बरोबर नाही.
नाही, नाही नॅशनल लेवलला बी त्यांचे काही काही मुद्दे चुकलेले आहेत, ज्यांनी जे आश्वासन दिलेले आहेत ते आश्वासन पूर्ण नाही केलेले.
हा
आणि दुसरी गोष्ट तसा त्यांच्या आता विरोधक त्यांना तसा नाही आहे, त्यामुळे ते चांगलं वाटतं आपल्याला.
हम्म.
विषय असा आहे आता आपल्या म- महाराष्ट्रामध्ये भरपूर आश्वासित चेहरे आहेत की त्यांच्याकडे बघा बघता आपल्याला बाकी विचार बी करता येत नाही.
हम्म.
अं, पण स्टेट लेवलला समजा देशाच्या लेवलला मोदीला चेहरा चेहरा द्या ते देऊन द्या ना चेहरेला म्हणतात असं काय विषय नाही मोदी लय हुशार आहे म्हणून, लय हुशार आहे दुसरे, पण ते देऊन द्या ना त्यांचे संघटन आहे.
हम्म. ते हुशार मोदी फक्त काय करतोय, मोदी ना आता काही डोकं चालवतो तर जास्त चालवतो ना त्याच्या हाताखालचे त्यांना विचारूनच करावं लागतं, स्वतः त्याच्या मतानं नाही करत सगळ्या गोष्टी ते.
हा
असं काय होतं.
सगळं आर एस एस बघते त्यांचा कारभार, सगळं आर एस एस ठरवून तेच सगळं हे. आणि आर एस एस मध्ये कोण कोणाची माणसं हे तुम्हाला माहिती.
हम्म.
आर एस एस मध्ये माणसं कोणाची, माणसं आपली आहेत का? आर एस आर एस एस एवढं मोठं संघटन आहे, आपण त्याला सपोर्ट करतो.
आपल्या इथं कुठे आर एस एस मला तेच समजत नाही, कुठं दिसत नाही ते लोक.
दिसत घटना त्यांच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय सगळ्या संघटना गपचूप काम करते ती.
कुठं नाही ते ना.
आपलीकडे उघड झाले आता, म्हणजे एवढे हिंदू हिंदू म्हणले, हिंदूला धोपटीलं. आता काय काय हे काय हिंदू काय काय काही राहिलं नाही, काय हिंदूचा मुद्दा संपला त्यांचा.
सगळं राजकारण सगळं.